बिग बॉसच्या घरामध्ये जाताना म्हणजे काही काही असतं ना, मॅरेज मटेरियल म्हणतात ना, तसे काही जण बिग बॉससाठी परफेक्ट मटेरियल असतात. तर आता घरात जाऊन आल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय, नेमकं ते परफेक्शन मिळवण्यासाठी काय क्रायटेरिया आहेत आणि तुम्ही किती त्यातले पूर्ण करत होतात?
नाही, परफेक्ट नसलेल्या लोकांची पण लग्न होतात की, असं काही नाही.
बिग बॉससाठी.
त्याच्यामुळे हां, तर त्यामुळे मी कदाचित सुरुवातीला काही लोकांना मी परफेक्ट मटेरियल नाही वाटलो, कारण राईट फ्रॉम म्हणजे जेव्हा आमचं बोलणं इनिशियल स्टेजला बोलणं चालू होतं तेव्हा अगदी म्हणजे हे मान्य करायला आणि सांगायला काय हरकत नाही, kedar शिंदेंची माझी जेव्हा गाठ झाली होती तेव्हा kedar shinde मला म्हणाले होते की अरे मी पहिला माणूस होतो की तुझ्या नावाला मी नकार दिला होता. तर म्हटलं का, असं का तुला वाटलं होतं? कारण त्याने जे काय मला केदारने जे इतक्या वर्षात जे काय पाहिलं होतं, खरं तर मधल्या काळात आमचा फार संबंध आला नव्हता, काही काम नव्हतं एकत्र केलं, पण चकटफूच्या वेळचा आणि कॉलेजपासूनचा तो paddy kamble त्याने बघितला होता. तर त्याला असं कधीच मला ते मटेरियल की मी भांडणारा, मुद्दे मांडणारा किंवा आणखीन काही गोष्टीवर ठाम राहणारा paddy kamble त्यांनी कधीच बघितला नव्हता. तर मी त्याला म्हटलं की केदार म्हटलं अरे मधल्या काळात ना खूप पावसाळे, खूप पुलाखालनं पाणी गेलेलं असतं आणि माणसं बदलतात, आणि तेव्हा मी जसा होतो तसा आत्ता नाही आहे.
गेलं.
म्हटलं आत्ता मी काही गोष्टींवर बोलतो आणि काही गोष्टींवर ठाम राहतो. तर म्हटलं हरकत नाही, तुझा कॉन्फिडन्स असेल तर यू आर welcome आणि असं तसं. तर तिथून जे सुरुवात झाली होती तर ते एक डोक्यात होतं की असं का वाटतंय, मग आता प्रूव्ह करायचं आहे आपल्याला, मग ते प्रूव्ह करून दाखवायचं.
Yes.
म्हणजे मी अगदीच भांडू नाही शकलो तर एक माणूस म्हणून तिथं प्रेझेंट होताना माझा तोल ढळू न देता कुठल्याही तुमच्या एखाद्या शब्दाने किंवा सुरांनी किंवा आणखीन कुठल्या तुमच्या वागणुकीने कुठेही तोल ढळू न देता उत्तम माणूस कसा असतो ते एक प्रेझेंट करणं. कारण ह्या अगोदर मला लोकांनी ॲक्टिंग करताना, नाटकात कॉमेडी करताना, सिरियलमध्ये कॉमेडी करताना बघितलं होतं. तिथेही जाऊन मी जर तेच करत बसलो असतो ना तर ते म्हटले की अरे इथे पण तेच करतोय, हे खेळ काय तो दाखव, तू माणूस म्हणून इथे वेगवेगळ्या पर्सनॅलिटीज तुम्हाला दाखवण्याची गरज असते. तर प्रत्येकाला प्रत्येकजण जशी काही लोक खूप फेक पर्सनॅलिटीज घेऊन आतमध्ये आले होते जे नंतर त्यांची उघड पडली. पण मला एका गोष्टीचा आनंद आहे, मी जी माझी पर्सनॅलिटी जी घेऊन गेलो होतो, जो माणूस मी paddy kamble घेऊन गेलो होतो तोच माणूस म्हणून मी तिथं वागलो, राहिलो, खेळलो आणि तोच माणूस ॲज it is मी परत घेऊन बाहेर आलो. सो त्याचा मला आनंद उत्तम होतोय आणि I have proved myself, I think.
Yes, of course, of course.
हां.